हो, मी डायरेक्ट आता मुद्द्याला येते. माझ्या आईबापांनी लय ठरवलं होतं की तुला सरकारी नोकरी लागावी म्हणून, पण तू झाला 2 मार्कांनी नापास. म्हणून आता मी माझ्या घरच्यांचं मन काय नाराज करू शकत नाही. त्यांनी माझं दुसरीकडे लग्न ठरवून दिलेलं आहे, चांगल्या नोकरीदारासोबत माझं लग्न ठरवून दिलेलं आहे. पण मस्त होतं आपल्या दोघांचं एकामेकावर प्रेम, पण आता त्या प्रेमाचा पण काय विलाज नाही. आता मी माझ्या घरच्यांना काय नाराज करू शकत नाही.
अगं सरळ सरळ सांग ना तुलाच त्याच्यासोबत लग्न करायचंय म्हणून. कशाला आपलं घरच्यांना मध्ये घालतीस म्हणून.
नाही, तसं नाही, मी माझ्या घरच्यांना नाही दुखू शकत.
अगं पण तू त्यांना सांग ना की आपलं 6 वर्ष प्रेम आहे एकमेकावर म्हणून.
पण ह्याचा काहीच फायदा नाही ना, 6 वर्षाचा असो किंवा 2 वर्षाचा असो.
अगं तुलाच लग्न करायचंय त्याच्याबरोबर, आज सरळ सरळ सांग ना.
हे बघ, तू मला काय दुसरं तिसरं काय सांगू नको. मला तुला शेवटचं इथं बोलायचं होतं म्हणून मी आले तुझ्याबरोबर बोलायला. हे बघ, तुझा आणि माझा आजपासून मार्ग वेगळा.
अगं पण थोडं तरी ऐकून घे.
अरे ऐकायच्या ह्या गोष्टीमध्येच ना मी माझ्या आईवडिलांना मी नाही नाराज करू शकत. तू आजपासून मला तो तोंड दाखवून मी तुला तोंड नाही दाखवत. हे बघ, आणि मला फोन मेसेज काय करू नको आणि भेटण्याचा प्रयत्न सुद्धा नको करू मला, समजलं का? आणि मला कुठल्याच गोष्टीचा त्रास देऊ नकोस.
ए, ही जुन्या खिडक्यात का शाळेच्या सगळ्या काढायच्या, नवीन बसवायच्या. तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलाय आपण. डायरेक्ट मुख्याध्यापकालाच म्हणलं मलाच कॉन्ट्रॅक्ट द्या. काय गावात बोंबलत फिरत. ए अधिकारी कुठे? अरे काय तुला काय लाज बीज तरी वाटाय पाहिजे राव काहीतरी. हा तिकडं मायबापानी तुला आहे ना कष्ट करून तिकडं याच आणि पैसा काढून तुला पुरविला तिकडं, आणि तू तिकडे शहरात राहून मस्त उगा आयुष पैश करलो. हा काय तू माणूस आहे राव. काय शहरात शिकायला पाठवलं होतं आणि मायबाप इकडे सगळ्या गावाला ओरडून सांगत आहेत माझं पोरगा आता अधिकारी होणार आहे, माझं पोरगा आता अधिकारी होणार आहे. बघा हे अधिकारी. अरे काय तुला लाज तरी वाटाय पाहिजे थोडी तरी. म्हणजे मायबापान तुला ह्याच्यासाठी शिकाय पाठवलं होतं का रे शहरात? काय तिकडे शहरात काय नसेल, मायबापांनी पैसा पाठवला की दारू बिरू पित असन, उंदाटक्या करीत हॉटेलमध्ये जेवायला इकडे तिकडे जात असन. हा एक काम करतो का रे, ही शाळेच्या खिडक्या बसवायच्यात, येतो का हाजरीनं? 400 रुपये हाजरी देतो. अरे पण तुझी ती खिडक्या बसवायची सुद्धा लायकी नाही माहिती का? अरे काय तू आई बापाच्या जीवाला तिकडं फास लावला आणि तू शहरात जाऊन तिकडं मोज मजा केलीस. लाज वाटाय पाहिजे तुला काय? हा माय बापाचं नाव सगळं तो मातीत घातलंच. माय बापा इकडे लगे पोरग शहरात शिकते, शहरात शिकते. वा रे वा, शहरात शिकणार. काय याला तरी बोलून जाऊ दे, चल ती बघू मास्तरला भेटू आपण.
आणि मला फोन मेसेज काय करू नको आणि भेटण्याचा प्रयत्न सुद्धा नको करू मला, समजलं का? आणि मला कुठल्याच गोष्टीचा त्रास देऊ नकोस.
एक काम करतो का रे, ही शाळेच्या खिडक्या बसवायच्यात, येतो का हाजरीनं? 400 रुपये हाजरी देतो. अरे पण तुझी ती खिडक्या बसवायची सुद्धा लायकी नाही माहिती का?
हे बघ पोरा, आयुष्याच्या परीक्षेत का नाही बाप नावाचं उत्तर जोपर्यंत ज्याच्या पाठीशी आहे का नाही तो आयुष्याच्या परीक्षेत कधीच नापास होणार नाही, हे ध्यानात ठेव. कळालं का? चल उतर खाली, उतर. बस बस, ये इकडं बस, इथं बस, बस बाबा बस.
आप्पा, माझ्यामुळं तुमची मान शर्मन खाली गेली. मला नाही जगावंसं वाटत आता.
तसं नाही रे बाळा, कसं माहितीये का, अरे लोक नावं ठेवायलाच असतात. घरात काय कमी पडलं तर कोण आणून देत नाही, पण पायात साधी चप्पल नसली तरी माणूस म्हणतो त्याच्या पायात चप्पल नाही, पण त्याच्या पायात का चप्पल नाही, तो चप्पल का घालत नाही याचा विचार माणूस करत नाही रे.
अहो पण आप्पा,
माणसाला फक्त नाव ठेवायला जमत, माणसाला मदत करायला जमत नाही. हा.
पण आप्पा, मला लोक नाही असले टोमणं मारत्यात. मला मारू द्या हो, पण वाटव गेल्यावर तुम्हाला सुद्धा लोक टोमणं मारत्यात. हे ऐकून आहे ना की काळजात आग लागती.
म्हणून खचून जायचं नसतं. हा, झाला चल तो स्पर्धा परीक्षेत नापास. हा, झाला असतो ना, होऊ दे, काय फरक पडत नाही. अरे मेहनत केल्यावर ना अशा माळात सुद्धा रे माणूस पैसा कमावतो, माळात सुद्धा पैसा कमावतो. फक्त जिद्द सोडायची नाही, जिद्द सोडायची नाही. लोक काय म्हणते त्याच्याकडे कधीच लक्ष द्यायचं नाही, कारण लोक नावं ठेवायलाच असते ती. असं खचून नाही जायचं. हा, अरे तो असा येडा विचार केला, हा? मी काय करायचं, माझा आता हात पाय चालत नाही तर तुझ्या आईनं काय करायचं? हा, तिला जर कळालं तर तिनं काय करायचं सांग, काय करायचं? हा? अरे एकुलता एक तू, म्हणून आम्ही रात्रीचा दिवस केला. हा, तुझ्या आईला म्हणलं नको काम नको करू तू, मी करतो काम, लेकरावर लक्ष दे. हा? आणि तूच असा येडा विचार करतोयस. हा, कसं व्हायचं रे आमचं? कसं व्हायचं आमचं?
चुकलं माझं आप्पा, चुकलं, नका रडू आता.
हे बघ, असा येडा विचार करू नकोस. हा? अरे जोपर्यंत तुझ्या पाठीशी बाप आहे का नाही तोपर्यंत असला काहीच विचार करू नको. अरे रक्ताचं पाणी करीन पण हार नाही मानणार रे, हार नाही मानणार. हं? कळालं ना? चल चल घरी चल, चल बाबा पटकन ना घरी चल, चल.